शेलपिंपळगाव मरकळ हा जो काही जिल्हा परिषद गट आहे हा का लढवावा याबद्दल मी दोन शब्द बोलणार आहे की गेल्या दहा एक दहा पंधरा वर्षापासून भाऊचं समाज जीवनामध्ये पदार्पण झाल्यापासून भाऊंनी वेगवेगळ्या प्रकारची कार्य त्या ठिकाणी केलेली आहे. मग त्या ठिकाणी करोनाच्या काळात गोरगरिबांना या ठिकाणी अन्न वाटप असेल, दुष्काळी परिस्थितीमध्ये जी मुके प्राणी असतात त्यांच्यासाठी या ठिकाणी वैरण असेल किंवा खाद्य असेल ते वाटण्याचं काम त्यांनी केलं. ज्यावेळेस या ठिकाणी काही भागामध्ये, पूर्व भागामध्ये आपल्या पाण्याची टंचाई जाणवत होती त्या काळामध्ये भाऊंनी पाण्याचे टँकर पुरवले. म्हणजे समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना भाऊंनी आपल्या या काळामध्ये त्या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये मदत केलेली आहे. आणि गेल्या वर्षभरापासून भाऊ कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी खेडचे सभापती झाल्यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थानं या मार्केट कमिटीचं सोनं करण्याचं काम त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. मग त्यामध्ये शेतकऱ्यांना पिण्यासाठी शुद्ध पाणी असेल किंवा या ठिकाणी शेतकऱ्यांना अन्न थाळी असेल किंवा मार्केट कमिटीचं भव्य दिव्य अशा प्रकारचं शेड असेल, हे बांधण्याचं काम त्यांनी आज वर्षाच्या अल्प कालावधीमध्ये केलेलं आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी आमच्या या शेलपिंपळगाव मरकळ गटाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर भाऊ सारखं सक्षम नेतृत्व या ठिकाणी आमच्या या गटाला हवे. आणि म्हणून आमच्या प्रत्येक गावातून भाऊंच्या पाठीमागा हजारो या ठिकाणी माता भगिनी उभ्या राहिलेले, आमचे तरुण मित्र सुद्धा हजारो उभे आहेत. आणि निश्चितपणाने येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये भाऊ प्रचंड अशा प्रकारचं तालुक्यातून एक नंबरचं या ठिकाणी मतदान घेऊन या ठिकाणी भाऊ निवडून येतील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.